वर्षभरात 1151 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या असताना या प्रश्नावर सरकारची संवेदनशीलता दिसत नाही. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये हिंदू शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे. राज्यात आणि केंद्रात हिंदुत्ववादी सरकार आहे, मग तरीही हिंदू शेतकऱ्यांवर स्वतःला संपवण्याची वेळ का येते, असा संतप्त सवाल बच्चू कडूंनी सरकारला विचारला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांच्या नेतृत्वात येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर शेतकरी आणि मेंढपाळांच्या विविध मागण्यांसाठी 'वाडा आंदोलन' सुरू करण्यात आले आहे. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना बच्चू कडू यांनी सरकारवर जोरदार टीका केली.
शिक्षण, घरकुल आणि लसीकरण.
बच्चू कडू म्हणाले, सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागत आहे.
या एका महिन्यात किती आमच्या मेंढ्या आहे, किती मेंढपाळ आहे त्याची गिनती झाली पाहिजे आणि त्या मेंढ्याला किती चारा लागतं, किती जमीन लागतं, म्हणजे महसूलची किती, फॉरेस्टची किती, याचा सगळा अहवाल कलेक्टरला एका महिन्यात दिला पाहिजे, एका आठवड्याच्या आत.
आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये हिंदूंचीच संख्या जास्त आहे. तरीही केंद्रातील आणि राज्यातील हिंदुत्ववादी सरकारला शेतकऱ्यांचा कळवळा का नाही हा प्रश्न आहे. आम्ही शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळांच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरलो आहोत. आंदोलनाची ही आमची पहिलीच वेळ नाही. आमचा जन्मच आंदोलनासाठी झाला आहे. पदावर असो किंवा नसो, आम्ही आमची सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्षाची भूमिका सोडणार नाही.
तो जर दिला नाही तर मग एका महिन्यात मी एकटा लढजून आलो, पुढच्या महिन्यात सगळेच लढजून यायचं आहे.
सरकारने आमच्या मागण्यांची दखल घ्यावी. पोलिसांनी आंदोलकांची अडवणूक करू नये अशी आमची अपेक्षा आहे.
बरोबर आहे का नाही? तयारी आहे सगळ्याची. गणेश नाईकनं मुंबईला बैठक लावली कर्जमाफीच्या बाबतीत.
जनसमर्थन न्यूज, अमरावती.
आज जे वस्तुस्थिती आहे का जानेवारी, फेब्रुवारी, मार्च मध्ये याच्या अगोदर जर तुम्ही कर्जाची घोषणा केली नाही, कोणतं कर्ज माफ करणार, कोणाचं करणार, कोणत्या वर्षातलं करणार, हे सरकारनं सांगितलं पाहिजे. या दोन्ही गोष्टीवर चर्चा झाली आणि गणेश नाईक साहेबांना एक बैठक तिथं ठेवलेली आहे. ते 3 ते 4 दिवसात बैठक होईल मंत्रालयात आणि या सगळ्या विषयावर आपण वाट पाहणार. पहिलं आंदोलन आहे आपलं, लगेच आपण त्यांना काही वेळ देणं महत्वाचं आहे आणि म्हणून तो वेळ आपण देतो आहे. आणि फॉरेस्टवाल्यांनी चुकीचे गुन्हे दाखल केले ते सुद्धा मागं घ्यावं लागणार. त्यांनी ते कलेक्टरनं कबूल केलं, आयुक्तांनी. हे सगळे चुकीचे गुन्हे दाखल त्याची लिस्ट आपल्याला द्यावं लागेल. अर्जुन आहे, रवी पाटील असेल. आणि मग या सगळ्या याच्यामध्ये आता सध्या आंदोलन थांबवायचं ना सगळ्यांना, पुढच्या वेळेला थांबवायचं नाही आहे. 8 दिवस मुक्कामी यायचा आहे. काही लोक पयाले सायाले, असं पयाचं नाही आहे आणि पूर्ण थांबायचं आहे. सगळे मेंढपाळ बांधवासहित प्रहारच्या कार्यकर्ते जे जे हजर झाले, मला वाटलं मेंढपाळ आहे म्हणून प्रहारचा कार्यकर्ता येणार नाही, पण जेवढे मेंढपाळ आले तेवढे प्रहारचे आले का नाही आले?
आणि म्हणून हा सगळा एका महिन्यात सगळा आढावा घेऊ. सगळ्या चराईसाठी किती छत्र आहे ते तुम्हाला सांगू. एवढं छत्र आहे या भागात आहे, त्याचं सगळे आखण्या करू. आणि हे जर झालं नाही तर तुमची तयारी आहे ना सगळ्याची? येळकोट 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 येळकोट. बोल छत्रपती शिवाजी महाराज की, मल्हारराव होळकरांचा, ज्योतिबा फुल्यांचा, जाती धर्माच्या नावानं.